SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर तालुक्यातील साकूर परिसरातील बिरेवाडी येथे बालाजी उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब भोसले यांच्या घरी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महिनाभरात दोनदा भेट दिल्यामुळं साकूर परिसरात चर्चेला उधाण आले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे विश्वासू सहकारी म्हणून बाबासाहेब भोसले यांची ओळख आहे. तर बाजार समितीचे सभापती आणि साकूर गटाचे नेते शंकरराव पाटील खेमनर यांचे ते खंदे समर्थक आहेत. असं असताना ऐन जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या तोंडावर अवघ्या 2 महिनाभरात पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी बाबासाहेब भोसले यांच्या बिरेवाडी येथील निवासस्थानी दोनदा भेट दिली आहे. त्यामुळं आता बाबासाहेब भोसले भाजपात प्रवेश करणार का अशा चर्चा पठार भागात रंगू लागल्यात. बाबासाहेब भोसले हे काँग्रेसकडून साकूर गटातून जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र त्यांच्या नावाचा विचार पक्षश्रेष्ठींनी न केल्यामुळं ते नाराज असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. बाबासाहेब भोसले हे कृषी उद्योजक असून साकूर परिसरात बालाजी उद्योग समूह स्थापन करून त्यांनी व्यवसायात भरारी घेतली आहे. तसेच पठार भागात सर्वांच्या सुखदुःखात ते नेहमीच सहभागी होत असतात. महायुतीकडून जिल्हा परिषदेसाठी इच्छुक असलेले भाजपा मंडलाध्यक्ष गुलाब भोसले यांचे ते चुलत बंधू आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये काँग्रेसला खिंडार पडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. 23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा.